मी जेव्हा पहिल्यांदा उपसरपंच झालो तेव्हा मोठूदादांनी आणि बाळदादांनी माझं तिकीट फायनल केलं आणि मला बोलवून घेऊन सांगितलं, या गावातला प्रत्येक माणूस आपला, विरोधक असेल असं सांगितलं. आणि बाहेरची लई जण यायला लागली, त्यांना गावांचं आपलंच वाटायला लागले. त्यामुळं शिवबाबा, सयाजी, सगळे उमेदवार, तुम्ही सगळे नगरसेवक होणार आहे. हे गाव आपलं आहे, या गावची माती आपली आहे आणि या गावातली माणसं सुद्धा आपली आहे. आणि या माणसांसाठी सहकार महर्षी असतील, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील असतील, त्यानंतर मोठे दादा असतील, बाळदादा असतील, रणजितदादांनी कारभार बघितला, मी बघितला, संग्रामने बघितला, ही आपली माणसं आहेत गावची. आणि ह्यांच्यासाठी कुणी किती काही बोलत असेल, तुमच्यासाठी कोणतीही टीका सहन करण्याची तयारी आमची आहे. या गावासाठी आम्ही काही सहन करू, परंतु गावावर आलं तर अजिबात सोडणार नाही, याद राखा तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आमच्या गावाची एकात्मता जर तोडण्याचा प्रयत्न तुम्ही केला, आम्ही उतरण्याच्या आधी या गावातली जनताच तुम्हाला दाखवून दिली अकलूज काय आहे, अकलूजचा पॅटर्न काय आहे, अकलूजची चमक काय आहे, अकलूजची धमक काय आहे. ही जनता आज नाही चार पिढ्या समजून ठेवलेली आहे. आम्ही बंद दरवाजा कसंही भांडू, चव्हाट्यावर आणणार नाही, परंतु बाहेर येताना आम्ही सगळी एक म्हणून होतो आणि गावच्या इमारतीसाठी कोणत्याही थराला जायची तयारी आहे, मग काय वाटेल ती भोगायची तयारी. अधिक बोलत नाही, शेवटच्या दिवशी काय बोलायचं नाही सगळं. तर मला एक गोष्टीची गंमत वाटते किशोर काका, आमदार साहेब, 15 दिवस झालं यांचं डबल इंजिन ट्रिपल इंजिनचं सरकार, वर बी सरकार, राज्यात बी सरकार, त्यांना झोपता उठता मी आणि बाळदादाच दिसतोय, दुसरं काय बोलतच नाही अकलूज मध्ये. अरे गावचा विकास काय करणार आहे, ब्लू प्रिंट काय अकलूजसाठी, तुम्ही या गावाला काय देणार आहे तुम्ही, ह्याच्यावर एक शब्द काढला का रे बाबांनो गेलाय 15 दिवस. जसं ते मोगलांना संताजी धकाजी दिसत होते तसं बाळदादा मीच दिसतोय यांना सगळ्यांना. शेवटपर्यंत तेच दिसू दे तुम्हाला. आम्हाला फक्त अकलूजचा विकास दिसतो आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायची तयारी mohite पाटील आणि के पाटलांची, आमची सगळ्यांची तयारी आहे. तुम्ही सगळे पुढं सरका, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहू, एवढेच ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.